गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदड येथे नव्यानं बांधण्यात आलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीचे ई लोकार्पण गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं असून या लोकार्पण सोहळ्यात अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले हे देखील उपस्थित होते. सौंदड या ठिकाणी असलेल्या ग्रामीण रुग्णालय हा जीर्ण अवस्थेत आल्यानं या ठिकाणी अकरा कोटी छप्पन्न लक्ष रुपये खर्चून नव्यानं ग्रामीण रुग्णालय उभारण्यात आलं असून यामध्ये तीस खाटांचं अत्याधुनिक सुविधा असलेलं रुग्णालय उभारण्यात आले. तर विशेष बाब म्हणजे या ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना खालून वरच्या माळ्यावर जाण्यासाठी लिफ्ट देखील लावण्यात आली आहे. तर सौंदड हा गाव राष्ट्रीय महामार्गावर असल्यानं रस्त्यावर एखादा अपघात झाल्यास या ठिकाणी रुग्ण आल्यास रुग्णालयात वेळीच उपचार करता येतील, तर परिसरातील नागरिकांना देखील याचा फायदा होणार असल्याचं माजी मंत्री तथा आमदार इंजिनियर राजकुमार बडोले म्हणाले. तर या लोकार्पण सोहळ्याला गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर, मुख्य कार्यकारी अधिकारी यम मुरुंगानंथम, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अमरीश मोहबे, सरपंच हर्ष मोदी यांसह अनेक लोक उपस्थित होते. तर सौंदड ग्रामीण रुग्णालयात आलेल्या रुग्णांना योग्य त्या सुविधा वेळीच मिळाल्या पाहिजे अशा सूचना गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार तथा माजी सामाजिक न्यायमंत्री इंजिनियर राजकुमार बडोले यांनी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना व डॉक्टरांना दिल्या.
आताच नुकतंच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय पाटील साहेब यांच्या हस्ते ई लोकार्पण झालं आणि बडोले साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. या ठिकाणी समस्या वगैरे तेवढे नाहीत. आपण जे काही जागा भरती पूर्ण जवळपास पूर्ण आहेत, म्हणजे चोवीसपैकी जवळपास एकवीस जागा या ठिकाणी भरलेल्या आहेत. मी जो विषय ह्या ठिकाणी घेतला हा जे स्लीपर लोक असतात, कारण की वास्तू ही मोठी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांच्या मानानं स्लीपर हे दोन आहेत. या ठिकाणी निश्चितपणे त्याची वाढ करावी लागेल, कारण की स्वच्छतेचा विषयसुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामुळे ह्यासुद्धा सुविधा पाहणे अत्यंत गरजेचं आहे. हाच आमचा विषय होता आणि त्या पूर्ण करण्याचा या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न राहील. आम्ही जनप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सन्माननीय बडोले साहेबसुद्धा सातत्याने येत राहतील, आम्ही सुद्धा येत राहू, सभापती आणि ग्रामपंचायतचे पदाधिकारी लोकसुद्धा या ठिकाणी सातत्याने येत राहतील.
आज ग्रामीण रुग्णालयाचं सौंदडचं ई लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. अत्यंत प्रशस्त अशी इमारत अकरा पॉईंट छप्पन कोटी रुपयाची इमारत या ठिकाणी तयार झाली आणि आज या ठिकाणी ई लोकार्पण झालं. त्याच्यामुळे मागच्या कालखंडामध्ये ज्या काही अडचणी येत होत्या छोटी इमारत असल्या कारणानं, तर त्या सगळ्या अडचणी याच्यामध्ये दूर होईल. नक्कीच ग्रामीण भागामध्ये सौंदड हा ग्रामीण रुग्णालय फार चांगल्या पद्धतीनं काम करेल. माननीय पालकमंत्री महोदय बाबासाहेब पाटील साहेब यांनी आजही लोकार्पण केलं आणि जिल्हा परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष आणि बाकी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती.
आज सौंदड येथे बहु पुष्कळ दिवसापासून जे प्रतीक्षेत होते, आपल्याला आर एच ग्रामीण रुग्णालयाच्या तीस बेडच्या खाटांचं इमारतीचं लोकार्पण आज माननीय आपले पालकमंत्री पाटील साहेबांनी केलेलं आहे. त्यासाठी इथे आपले लाडके आमदार बडोले साहेब, जिल्हा परिषदचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर, मुरुगनंतम सर, सी ओ सर सगळे उपस्थित झाले होते. त्यानुसार आपण हे आजपासून काम या नवीन बिल्डिंगमध्ये चालू करत आहे.
आज सौंदड या ठिकाणी बरेच प्रतीक्षेनंतर ग्रामीण रुग्णालय सौंदड याचं लोकार्पण झालेलं आहे. त्या प्रसंगी आता सर्वच विषय या ठिकाणी आरोग्याची धनसंपदा म्हणून आपण कशा प्रकारे या ठिकाणी सेवा देण्यात येईल आणि हाच सर्वात मोठा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, जो सौंदड ग्रामपंचायतच्या मागणी या पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ग्रामीण रुग्णालय सौंदड असं नामकरण लोकांच्या ठेवण्यात आलेलं आहे. काही दिवसानंतर आम्ही या ठिकाणी फलक लावणार आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.